नमस्कार मित्रांनो, याच्या आधी एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे मित्रांनो. त्या व्हिडिओची लाईन ट्रिक याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं जाईल मित्रांनो. त्यात फक्त टेबल ट्रिक दाखवलेलं आहे. आता इथं मी लॉक सिस्टीमवरची लाईन ट्रिक दाखवत आहे मित्रांनो. पाहूया, व्हिडिओ जेवढ जितकं दाखवता येईल तितकं दाखवतो, कारण आज हा दुसरा व्हिडिओ मी अपलोड करतोय. तर पहिली जोड बघा मित्रांनो, ही अठरा जोड चालत्या, अठरा नंतर ही एकवीसची जोड चालत्या आणि एकवीस नंतर ही चौतीसची जोड चालत्या मित्रांनो. हा एका ओपन, दुरी ओपन आणि हा तिरी ओपन. तर क्लोज आठ, आठ आणि तीन अकरा, एक आणि तीन चार, चौका क्लोज. या पद्धतीने हे शिकवणीमध्ये जोड्या चालतात मित्रांनो. तर ही अठरा जोड चालल्यानंतर याच्याच क्रॉसला हा अठ्ठा क्लोज चार बेरीज चालते मित्रांनो. अठ्ठा क्लोज बेरीज चार चालते. तर इथून तिसऱ्या आठवड्यात आठला एक कमी सत्ता क्लोज बेरीज सहा चालते. पहिल्यांदा चार बेरीज, चार आणि दोन सहा बेरीज, सहा आणि दोन आठ बेरीज चालायला पाहिजे, पण अठ्ठा क्लोज, सत्ता क्लोज आणि छक्का क्लोजवर. तर इथून मित्रांनो एक दोन तीनला हे छक्का क्लोजवर बेरीज आठची राईटमध्ये जोड चालते मित्रांनो. ह्या जोडीवर ही जोड ज्यावेळेला चालली तर हा छक्का ओपन छक्का क्लोज जर चालला तर हा जोडीत फरक सात चालतोय. ह्या जोडीवर ही जोड ज्यावेळेला चालत्या त्याला हा नववा ओपन नववा क्लोज जर या मार्केटला कधी रिलीज केला तर जोडीत फरक आठ चालतोय. पहिल्यांदा फरक चालतोय सात, त्यानंतर फरक चालतोय आठ, तर आता फरक चालायला पाहिजे नऊ मित्रांनो. ज्यावेळेला ह्या जोडीवर ही जोड चालली मित्रांनो, हा दुरी ओपन दुरी क्लोज जर चालला तर हा जोडीत नऊ फरक राईटमध्ये चालतोय मित्रांनो. हा सात फरक चालला तर सात फरकाचा सत्ता क्लोज जोडीत बेरीज तीन चालतोय मित्रांनो. हा आठ फरक अठ्ठा क्लोज जोडीत बेरीज दोन चालते. पहिल्यांदा तीन बेरीज चालली, दोन बेरीज चालली, तर आता एक बेरीज चालायला पाहिजे. तर हे नऊ फरक, नऊ फरकाचा नववा क्लोज जोडीत बेरीज एक, म्हणजे ही जोड देखील राईटमध्ये चालते मित्रांनो. तर हा सत्ता क्लोज सत्ता ओपन जर मंगळवार मार्केटला जर कधी रिलीज झाला तर जोडीत बेरीज चालते आठची. हा अठ्ठा क्लोज अठ्ठा ओपन जर कधी या मार्केटला रिलीज केला मित्रांनो तर जोडीत बेरीज चालते आठची. आणि हा नववा क्लोज नववा ओपन जर कधी या मार्केटला रिलीज केला तर ही जोडीत बेरीज चालते आठची, डबल नऊ ऐंशी आणि हे एकाहत्तर. तर हे सत्ता ओपनला परत जर सत्ता ओपन कधी या मार्केटला रिलीज केला मित्रांनो, सत्ता ओपनला सत्ता ओपन जर कधी रिलीज केला तर जोडीत बेरीज कॉमन पाचची चालते मित्रांनो. हे अठ्ठा ओपनला अठ्ठा ओपन परत जर कधी रिलीज केला या मार्केटला तर ही जोडीत बेरीज पाचचीच कॉमन चालते मित्रांनो. आणि नववा ओपनला नववा ओपन जर कधी रिलीज केला या मार्केटला तर कॉमन बेरीज ही पाचचीच चालते मित्रांनो. तर हे सत्ता ओपनवर पाच बेरीज त्याला क्लोज चालतोय अठ्ठा अठ्ठा क्लोज, तर हे आठ बेरीज या मार्केटला कधी रिलीज केला आठ बेरीज तर हे ऐंशीची जोड चालते मित्रांनो. तर हे अठ्ठा ओपनवर पाच बेरीज याचा क्लोज चालतोय सत्ता सत्ता क्लोजचा सात बेरीज जर या मार्केटला कधी रिलीज केला तर हे आठ नऊची जोडी चालते मित्रांनो. हे नववा ओपनवर पाच बेरीज तर क्लोज छक्का छक्का क्लोजचा सहा बेरीज जर कधी या मार्केटला चालला तर हे जोडीत बेरीज सहा जर केला तर जोड काय चालतोय डबल आठ, हे आठ नऊ आणि हे ऐंशीची जोड चालते मित्रांनो. तर हा दशा क्लोज, हा दशा क्लोजला दशा क्लोज सोमवार मार्केटला जर कधी रिलीज झाला मित्रांनो, दशा क्लोज सोमवारला पाहायचा आहे आपल्याला, तर हे जोडीत बेरीज पाचची चालते मित्रांनो. दशा क्लोज ज्यावेळेला रिलीज होती त्यावेळेला. हा नववा क्लोज, नववा क्लोजला नववा क्लोज जर कधी या मार्केटला रिलीज केला तर ही जोडीत बेरीज सहाची चालते मित्रांनो. पहिल्यांदा जोडीत बेरीज काय चालली ती पाचची चालली ती, तर आता बेरीज चालते सहाची, तर आता बेरीज चालायला पाहिजे सातची. पण कधी हा डबल आठचा अट्टा क्लोजला अट्टा क्लोज ज्यावेळेला रिलीज होईल त्यावेळेला हा बेरीज चालतोय सातचा मित्रांनो. हे सात बेरीज, हे सहा बेरीज आणि हे पाच बेरीज. हे पाच बेरीज जर चाललं तर एक आठवडा खाली गुरुवारी पंजा ओपन, हा पाच बेरजेचा पंजा ओपन चालायला पाहिजे मित्रांनो. हे सहा बेरीज जर चाललं नवा क्लोज रिलीज होत असताना तर एक आठवडा खाली ह्या सहा बेरजेला छक्काच ओपन रिलीज व्हायला पाहिजे. आणि हा आठा क्लोज रिलीज होत असताना सात बेरीज जर चालला तर सात बेरजेचा सत्ता ओपन एक आठवडा खाली तर गुरुवारी रिलीज व्हायला पाहिजे मित्रांनो. आता जोडी इथं अठ्ठावन्न, त्रेसष्ट, अठ्ठ्याहत्तर कुणी प्ले करणार असाल तरी तुम्ही करू शकता, पण मी देत नाही आहे अठ्ठ्याहत्तर, मी सिंगल जोडी एकाहत्तरच देणार आहे मित्रांनो. तर का बघा, ज्यावेळेला हा पाच बेरजेचा पंजा ओपन येत असतोय त्यावेळेला हा पंजा ओपन मंगळवारी चालतोय, जोडीत फरक हा दोनचा चालतोय. हा नववा क्लोज रिलीज होत असताना ज्यावेळेला जोडीची बेरीज सहा चालल्या, सहा बेरजेचा छक्का ओपन जर येणार असेल तर पहिल्यांदा मंगळवारी पंजा ओपन चालला होता, तर आता एक आठवडा सरकून बुधवारी मित्रांनो पाचला सहा तिची एक्का ओपन चालतोय आणि जोडीत फरक चालतोय तीनचा. पहिल्यांदा ओपन चालला होता पाच, पाचला सहा तेजी ओपन चालला एक, तर आता एकला सहा तेजी ओपन चालायला पाहिजे सात, पण गुरुवारी मित्रांनो. तर हे सात बेरजेचा सत्ता ओपन येत असताना मित्रांनो पहिल्यांदा पंजा ओपन चालला मंगळवारी, दुसऱ्या ट्रिकमध्ये एक्का ओपन चालला पाचला सहा तेजी एक्का ओपन चालला, तर एकला सहा तेजी आता सरकून गुरुवारी सत्ता ओपन हा यायला पाहिजे. पण जोडीत फरक चालतोय दोनचा मित्रांनो, जोडीत फरक चालतोय तीनचा आणि जोडीत फरक चालायला पाहिजे चारचा, म्हणजेच काय जोड झाली आपली एकाहत्तर मित्रांनो. हे एकाहत्तर तर झालं, पण आणखीन एक लाईन ट्रिक बघा मित्रांनो, हे एकाहत्तर का मी दिलो काल, फक्त क्लोज बघा मित्रांनो, हा सोमवारी क्लोज चालतोय एक्का, त्यानंतर क्लोज चालतोय हा एक्का, त्यानंतर क्लोज चालतोय हा एक्का, सोमवारी एक्का क्लोज चालतोय मित्रांनो. हा एक्का क्लोज चालला तर हा एक आठवडा खाली बुधवारी एक्का ओपन यायला पाहिजे. हा एक्का क्लोज चालला तर एक आठवडा खाली बुधवारी ओपन एक्का चालायला पाहिजे, आणि हा एक्का क्लोज जर चालला तर एक आठवडा खाली बुधवारी एक्का ओपन चालायला पाहिजे. हा एक्का ओपन चालला तर हा परत क्लोज चालायला पाहिजे एक्का एक आठवडा खाली, पण दुरी ओपनवर. हा एक्का ओपन चालला तर हाच एक्का ओपन परत एक्का क्लोज चालायला पाहिजे, पण दोनला तीन तिची पंजा ओपनवर चालायला पाहिजे. आणि हा एक्का ओपन एक्का क्लोज चालतोय मित्रांनो सोमवारी, पण पाचला तीन तिची अठ्ठा ओपनवर.
हा एका क्लोज एका ओपन एका क्लोज चालत असताना दुरी ओपनवर चालतोय दोनला तीन तिजी. हा पंजा ओपनवर एका क्लोज एका ओपन तर एका क्लोज चालतोय पंजा ओपनवर. तर हा एका क्लोज एका ओपन परत एका क्लोज चालतोय पाचला तीन तिजी अठ्ठा ओपनवर मित्रांनो. हा एक एक एकचा पॅटर्न आहे. तर हा एक कट छक्का ओपन ज्या वेळेला बुधवार मार्केटला रिलीज होईल मित्रांनो तर जोड चालत्या बासष्टची. हा एका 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 कट छक्का ओपन जर बुधवार मार्केटला कधी रिलीज केला मित्रांनो, छक्का ओपन पाहायचा आहे, छक्का ओपन मित्रांनो, तर जोडी चालत्या पासष्टची. पहिल्यांदा क्लोज चालला दुरी, दोनला तीन तेजी क्लोज चालला पंजा, आता पाचला तीन तेजी क्लोज चालायला पाहिजे अठ्ठा मित्रांनो. म्हणजेच काय, हा एका क्लोज कट छक्का ओपन येत असताना हाच दुरी ओपन दुरी क्लोज चालायला पाहिजे. हा एका क्लोज एका ओपन एका क्लोज एका कट ज्यावेळेला छक्का ओपन ह्या मार्केटला रिलीज होतोय त्याच वेळेला हा पंजा ओपन पंजा क्लोजला रिलीज होतोय. आणि हा एका क्लोज एका ओपन एका क्लोज एका कट छक्का ज्यावेळेला रिलीज होईल त्यावेळेला हा अट्टा ओपन अट्टा क्लोज म्हणजे अडुसष्टची जोडी रिलीज व्हायला पाहिजे. तर छक्का ओपन ज्यावेळेला रिलीज होईल मित्रांनो त्यावेळेला राईटमध्ये सिक्स्टी एट अडुसष्टचीच जोडी अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. तर ह्याचा क्लोज आहे दुरी मित्रांनो. तर हा दुरी क्लोज दोन फरक जर मंगळवार मार्केटला रिलीज केला तर हा जोडीत बेरीज चालतोय आठचा मित्रांनो. दुरी क्लोजचा दोन फरक रिलीज ज्यावेळेला करतोय त्यावेळेला जोडीत बेरीज चालते आठची. आता हा क्लोज आहे पंजा, पंजा क्लोजचाच पाच फरक ज्यावेळेला या मार्केटला रिलीज होईल त्यावेळेला जोडीत बेरीज काय चालते सातची. पहिल्यांदा आठची चालली ती तशा क्लोजवर, हे सातची बेरीज चालते एका क्लोजवर, तर आता सहाची बेरीज चालायला पाहिजे दुरी क्लोजवर. तर हा आठा क्लोज आठ फरक ज्यावेळेला ह्या मार्केटला चालेल मित्रांनो त्यावेळेला आठ फरक चालत असताना बेरीज सहा क्लोज दुरी, दुरी क्लोजवर सहा बेरीज, एका क्लोजवर सात बेरीज आणि दशा क्लोजवर आठ बेरीज हे राईटमध्ये चाललं मित्रांनो. ज्यावेळेला ही जोड चालली मित्रांनो तर ह्या जोडीवरच ही जोड चालायला पाहिजे. सत्ता ओपन कॉमन चालतोय, सत्ता ओपनवर सत्ता ओपन जोडीवर जोड राईटमध्ये चालते मित्रांनो. ज्यावेळेला ही जोड चालली तर सत्ता ओपन कॉमन तर जोडीवर जोड राईटमध्ये चालते. आणि हे ज्यावेळेला हे सहा बेरजेची जोडी चालली तर सत्ता ओपन कॉमनमध्ये चालला आहे, तर ह्या जोडीवरच ही जोड अगदी राईटमध्ये चालायला पाहिजे मित्रांनो. आज एकाहत्तर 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 कुणीही धरणार नाही आहेत. एकाहत्तर जोड आज तुम्ही चांगल्या अमाऊंटने प्ले करायला काय हरकत नाही आहे मित्रांनो. आणि कृपा करून कमेंट आणि लाईक हे करायला विसरू नका मित्रांनो, कारण पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बोललेलो आहे. मला देखील कळू देईल की बाबा माझा व्हिडिओ, माझे लाईन ट्रिक तुम्हाला आवडतात काय नाही. या व्हिडिओवर किती लाईक आणि किती कमेंट येतात त्या त्यावरून मी पुढील माझा निर्णय घेणार आहे मित्रांनो, इथून पुढे यूट्यूबवर यायचं की नाही ते. ओके मित्रांनो.